आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणावळ्यातील भुशी धरणात पर्यटनासाठी आलेले एकाच कुटुंबातील पाच जण बुडाले, शोध कार्य सुरू. लोणावळ्यात पर्यटनासाठी आलेल्या एकाच कुटुंबातील पाच व्यक्ती भुशी धरणात बुडाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये दोन महिला आणि तीन मुलांचा समावेश आहे. ही घटना आज तीस जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान शिवदुर्ग मित्र लोणावळा आणि लोणावळा शहर पोलिसांच्या वतीनं शोध मोहीम सुरू करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोणावळा परिसरात भुशी धरणाच्या बॅकवॉटर जवळील धबधब्यात पिकनिकसाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले होते. एका महिला आणि चार मुलांचा यामध्ये समावेश आहे. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल या ठिकाणाहून हे अन्सारी कुटुंब वाहून गेले असल्याची माहिती लोणावळा पोलिसांनी दिली आहे. शिवदुर्ग मित्र आणि लोणावळा शहर पोलिसांचे शोध आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून शोध कार्य युद्ध पातळीवर सुरू असून यातील दोन महिलांचे मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आले आहेत. दरम्यान पर्यटकांची पंढरी असलेल्या लोणावळ्यात पा पावसाचा चांगला जोर वाढला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे येथील प्रसिद्ध भुशी डॅम ओव्हरफ्लो झालाय. या डॅमच्या ठिकाणी आज रविवारी सुट्टी असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी गर्दी केली आहे. अशातच आज एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेलेत. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.